नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने केली तर संपूर्ण दिवस प्रेरणादायी जातो. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात प्रेरणादायी सुविचाराने केली तर नक्कीच तुम्ही दिवसभर त्याच प्रेरणेनुसार काम कराल. त्यामुळे तुमचा दिवस चांगला जाईलच, शिवाय तुम्हाला चांगले काम करण्याची खूप प्रेरणा मिळेल. आयुष्यात कधीच कोणाला कमी लेखू नका. कारण समुद्रात काहीही बुडू शकते, पण तेलाचा एक थेंब कधीही बुडत नाही. श्रीमंती वाऱ्यासारखी क्षणात निघून जाते, परंतु कायम आपल्यासोबत राहणारी गोष्ट म्हणजे अद्वितीय व्यक्तिमत्व. भविष्यातील यशाचा अंदाज घ्यायचा असेल तर ते घडवण्याचा मार्ग स्वतः तयार करा. जगात कोट्यवधी लोक आहेत, त्यातील एखाद्याच्या नकारात्मक मताने आपण आपल्या ध्येयावरून भटकणार आहोत का? नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, कारण वेळ आपल्या पाठीशी उभी राहील. यश मिळवण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो, कठोर मेहनतच त्याचा मार्ग असतो. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना मागे फिरण्याचा क विचारही करू नका, कारण जे अंतर तुम्ही मागे जाल तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट असते. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं. जीवनात आपण किती वेळा अपयशी ठरलो हे महत्त्वाचे नाही, कारण आपला जन्म विजयासाठीच झालेला आहे. जे जीवन जेव्हा आनंद देईल तेव्हा ते चांगल्या कर्माचे फळ आहे असे समजा आणि जेव्हा दुःख देईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे असे माना. अयोग्य लोक जेव्हा आपली निंदा करतात तेव्हा निराश होऊ नका. तुकोबाराय म्हणतात, ढेकणाशी बाज घर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच किल्ल्यासारखा वाटतो आणि तो त्यातच चढ उतार करण्यात व्यस्त असतो. अशा संकुचित विचारांच्या लोकांकडे दुर्लक्ष करा. इतरांशी कधीकधी खोटे बोलणे शक्य असले तरी स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. जीवनात काही साध्य करायचे असेल तर परिश्रमांना आपलेसे करा. रागाच्या भरात चुकीचे बोलू नका. मनस्थिती सुधारेल, पण उच्चारलेले शब्द परत येत नाहीत. जीवन आनंद देईल तेव्हा जाणावे की ते सत्कर्माचे फळ आहे आणि दुःख देईल तेव्हा समजावे की अधिक चांगले कर्म करण्याची संधी आहे. स्वप्ने नवसाने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी आवश्यक परिश्रमांची आवश्यकता असते. जे लोक वेगळे विचार करतात ते इतिहास घडवतात आणि बुद्धिमान लोक त्यांच्याबद्दल वाचन करतात. शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचा आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देतो. आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण ती तुमच्या वयापेक्षा अधिक काळ टिकते. ते ज्ञान निरुपयोगी आहे जे समाजाच्या हितासाठी नाही. स्वतःचे अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय तुमच्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, कुठलंही काम कधीच कमीपणाचं नसतं. जी माणसं कामाची लाज बाळगतात त्यांच्याजवळही यश यायला लाजत असतं. टीकाकारांचा आदर करा, कारण ते तुमच्या अनुपस्थितीतही तुमचं नाव चर्चेत ठेवतात. संस्कारापेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकतेपेक्षा मोठा ठेवा नाही. मूर्खांच्या स्तुतीपेक्षा तिरस्कारयुक्त टीका अधिक उपयुक्त असतात. चुका झाल्यास त्यापासून पळू नका, त्या सुधारल्यास आयुष्यात प्रगती होईल. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारे लोक नेहमीच तुमच्यापेक्षा खालच्या स्तरावर असतात. कोणी फसवले याचे दुःख तात्पुरते असते, परंतु आपण कोणाला फसवले नाही ना याचा आनंद दीर्घकाळ टिकतो. तणाव तितकाच घ्या जितका गरजेपुरता असेल, इतका नाही की संपूर्ण आयुष्याचे वाटोळे होईल. सांभाळून चाला, कारण की कौतुकाच्या पुलाखालून मतलबाची नदी वाहत असते. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही, वाट लावायला असले बसलेले असतात. नात्याचा कधीही गैरवापर करू नका. चांगली माणसं आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. दगडात एक कमी आहे की तो कधी विरघळत नाही, पण चांगलेपणा आहे की तो कधी बदलत नाही. गरुडासारखे उंच जायचे असेल तर चिमणी कावळ्याची सोबत सोडावी लागते. माणसाला आपल्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. संघर्ष कधीच संपत नाही, त्याच्याशी रोज दोन दोन हात करणे आवश्यक आहे. नेहमी लहान बनून राहा, प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतके मोठे व्हा की जेव्हा आपण उठाल तेव्हा कोणीही बसलेले नसेल. फसवणूक केली तर आज नाही उद्या तुमची फसवणूक होईल. जर तुम्ही आयुष्य सत्याने जगलात तर त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणी आनंद मिळेल. ध्येय सापडले नाही तरी मार्ग बदला, कारण झाडे मुळे नव्हे तर पाने बदलतात.